जंगली हिंस्त्र प्राणी पकडण्यासाठी वन विभाग अधिकारी, कर्मचारी यांच्यासह अन्य घटक जीव धोक्यात घालून काम करतात. या कर्मचाऱ्यांसाठी आवश्यक ती मदत आणि साधनसामग्री उपलब्ध करून देऊ, अशी ग्वाही पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली. वन विभाग अधिकारी, कर्मचारी यांच्या सत्कार प्रसंगी ते बोलत होते.
Kolhapur शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या ताराबाई पार्क परिसरात गेल्या आठवड्यात बिबट्याचं आगमन झालं होतं. तीन तासाच्या अथक प्रयत्नानंतर या बिबट्याला पकडून सह्याद्रीच्या कुशीत सोडण्यात आलंय. हा बिबट्या पकडण्यासाठी सहभागी झालेल्या वन विभाग अधिकारी, कर्मचारी, आपत्ती व्यवस्थापन विभागातील कार्यकर्ते यांच्यासह सव्वीस जणांचा सत्कार सोमवारी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन शासकीय विश्रामधाम इथं करण्यात आला. यावेळी नामदार आबिटकर यांनी सर्वांच्याच धाडसाचं कौतुक केलं. याचबरोबर अशी घटना घडत असताना नागरिकांनी सुद्धा आपल्या उत्साहाला आवर घातला पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली. जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून वन्य प्राण्यांचा वावर वाढला आहे, त्यामुळे त्यांना जिवंत पकडण्यासाठी कार्य करणाऱ्या सर्वच घटकांना आवश्यक ती मदत मिळण्यासाठी शासन स्तरावर आपण प्रयत्न करू अशी ग्वाही दिली. यावेळी उपवन संरक्षक धैर्यशील पाटील, विलास काळे यांच्यासह अन्य वन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी बिबट्याचं आगमन ते सह्याद्रीच्या कुशीत सोडण्यापर्यंतचा घटनाक्रम नामदार आबिटकर यांच्यासमोर विशद केला.